नमस्कार, Shital's Homestyle Cookingमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लिंबाचं आंबट, गोड, तिखट असं हे उपवासासाठी खाल्लं जाणारं लिंबाचं लोणचं कसं बनवायचं ते पाहूया. इथे मी 1 किलो लिंब घेतलेले, ताजे आणि पिवळे असे हे लिंब आपल्याला पाहून घ्यायचे आहेत. लिंबू घेतल्यानंतर आपल्याला ते स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे आहेत आणि त्याच्या होतील तेवढ्या छोट्या फोडी आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर आता हे लिंबाचं लोणचं आपण वाफवून घेऊन करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला ह्याच्या बारीक फोडी बनवून घ्यायच्या आहेत. हे लिंब मी सीडलेस घेतलेले आहेत, याच्यामध्ये बी अजिबात नाही. तर इथे एक कुकरचा डबा घेतलेला आहे, कारण आपण हे सिट्ट्या घेणार आहोत याच्या एक 7-8. इथं कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण डब्बा ठेवून झाकण लावून घेऊया आणि कुकर हे फुल गॅसवरती ठेवायचं आहे. आपल्या ह्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आपलं कुकर थंड झाल्यानंतर आपण हे काढून घेऊया. व्हिडिओ आवडल्यास मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा, लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण हा डब्बा बाहेर काढून घेऊया. हे थंड होण्यासाठी थोडंसं मिश्रण ढवळून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये एक बीज निघालेला आहे, ते बाजूला काढून घ्यायचं आहे, कारण कडवटपणा येईल तो मध्ये राहिल्यानंतर. आपल्याला लिंबाचं लोणचं गोड जर हवं असेल जास्त तर तुम्ही जास्तीची साखर वापरू शकता. मी इथं ह्याच्या मेजरमेंटनुसार साखर वापरलेली आहे. हे थोडंसं थंड करून मिक्स करून मॅश करून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे 1 किलो लिंबाला. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही आणखीन साखर वाढवू शकता. तर उपवासाला खायचं म्हटल्यानंतर आपण साधं मीठ वापरणार नाही, तर इथं मी 1 वाटी सेंधव मीठ वापरलेलं आहे आणि 1 वाटी लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपण ज्या कढईमध्ये शिजवणार आहोत त्याच्यात टाकून घेऊया.
फुल गॅसवरती आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. त्याला एक 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण हे शिजवून तयार करून घेऊया. उपवासासाठी आंबट, गोड, तिखट ह्या चवीचं लोणचं आपल्याला नेहमीच आवडत असतं. तर घरच्या घरी मार्केटमधून न आणता बनवून ठेवू शकता, वर्षभर टिकतं. हे पण छान असं उकळलेलं आहे आणि दाटसर पण झालेलं आहे. पाहू शकता एकदम जाम जेलीसारखा रंग आलेला आहे आणि टेक्स्चर पण तसंच आलेलं आहे. तर थंड होण्यासाठी आपण बाजूला काढून ठेवूया. आपलं लोणचं हे थंड झालेलं आहे. हा रंग, टेक्स्चर खूप छान असं सुरेख लोणचं तयार झालेलं आहे. पाहत्या क्षणी असं वाटतं की आत्ताच खावं. तुम्हाला आवडते की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर हे लोणचं आपण एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवूया. तर हे आपलं वर्षभर टिकणारं लिंबाचं उपवासाचं गोड लोणचं तयार आहे. नक्की ट्राय करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.